नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक एकशे त्र्याण्णव. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी शीला टाकळकर यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. पडले धुके म्हणू की माझी अधू नजर, पडले धुके म्हणू की माझी अधू नजर, ते रंग इंद्रधनुचे झाले तना धुसर. वारा सुजाण झाला करतो तुझी कदर, नाहीस घेतला तू आता जरी पदर. भेटायला तुला मी आले कशी बशी, सोडून मुख्य मुद्दा का बोललो इतर. होतात वाद आपुल्या मैत्रीत रोज आता, होतात वाद आपुल्या मैत्रीत रोज आता, शोधू उपाय त्यावर आणू मनात तर, शोधू उपाय त्यावर आणू मनात जर. खाऊन टाकल्यावर गावे नजीकची, पोटास वाढलेल्या म्हणते कुणी शहर. सांगू कधी तुला मी माझ्या मनातले, असतोस नेहमी तू कामात मग्न तर. होईल फक्त जखमी नाही मरायची, बाणास लाव आधी थोडे तरी जहर. पडले धुके म्हणू की माझी अधू नजर, ते रंग इंद्रधनुचे झाले तना धुसर, ते रंग इंद्रधनुचे झाले तना धुसर. कशी वाटली गझल? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. आज इथेच थांबते, उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत रजा घेते. धन्यवाद.